एका माणसाला असं वाटलं होतं की घर बांधावं, मोठं छान बंगला बांधला आणि उद्घाटनला काही माणसं आले. 2-3 दिवस झाले, एकाचं पोट दुखत होतं. <clears throat> डॉक्टरकडे गेला, सगळं उपाय केले त्यांनी, नीटच होईना तो. मग एका डॉक्टरने विचारलं नेमकं काय झालं, कधीपासून दुखतंय? म्हणजे बंगला पाहिल्यापासून दुखतंय. नाही कळालं तुम्हाला? अजून कळायला बाकी आहेत. ज्यांना तुम्ही घरात आणलं ना ते तुमच्यावर जळतात. याला संसार म्हणतात, याला प्रपंच म्हणतात. तुमच्या प्रगतीवर लोक बोलतात, ते बोलतात जे तुम्ही आणलेले आहेत. बाहेरच्या लोकांना काय देणं घेणं पडलेत? तुम्ही तुमच्या ओळखीच्या मार्केटमधून दुसरीकडे जा, लोक तुम्हाला बघणार सुद्धा नाही कोण गेले म्हणून, कोण जवळ उभा राहिले म्हणून. तुम्ही महाराष्ट्रीयन माणसाने UPमध्ये जा, तुम्हाला विचारणार पण नाही, ते जळणार पण नाही आणि विचारणार पण नाही. ज्यांना तुम्ही जवळ करता ते तुमच्यावर जळतात.